मी 21ची झाली, मी 25चा झालो, आता मला लग्न करायचं आहे. तर हा जो कन्सेप्ट आहे, यात तुम्हाला दोन तीन ऑप्शन मिळतात. त्यातील कमी कमीपणा असणारी व्यक्ती तुम्ही निवडता आणि त्या व्यक्तीशी तुम्ही लग्न करता आणि तुमचं पूर्ण आयुष्य त्या व्यक्तीसोबत घालवणार, हे तुमचं गोल बनवता, तुमचं विजन ठरवता. तर ही तुमच्यासाठी फक्त डेडलाईन आहे. पण लग्न हे कंपॅनियनशिप असली पाहिजे, डेडलाईन नाही. अगोदर तर तुम्ही तुमचं विजन काय आहे, तुमचं गोल काय आहे, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय अचीव करायचं आहे याकडे लक्ष द्या. नॉर्मल फॅमिलीमध्ये काय करतं की घरात एखादी अशी व्यक्ती असते जिचं वय झालेलं असते, लग्नाचं वय झालेलं असतं आणि त्या व्यक्तीला म्हटलं जातं की तू लग्न कर. तो व्यक्ती अगोदर तर स्वतः सेटल नाही आहे, स्वतःच्या आयुष्यात त्याचे 12 वाजलेले आहे, तो स्वतः दुःखी आहे. त्यात दुसरी व्यक्ती त्याच्या आयुष्यात येणार आणि ती देखील त्या व्यक्तीसोबत राहून आणखी दुःखी होणार. आणि यातल्या यात एक गोल्डन ॲडवाईस घरच्यांकडून दिली जाते, मूल जन्माला घाला म्हणजे तुमची लाईफ चांगली होणार. आणि अशा पद्धतीने एकूण तीन व्यक्ती दुःखी होऊन जाते त्या त्या फॅमिलीमध्ये. तर प्लीज असं करू नका. तुम्ही तुमच्यासोबतच तुम्ही इतरांचं देखील आयुष्य बर्बाद करत आहात. तुम्हाला एक अशी व्यक्ती पाहिजे असते की जी सुंदर असेल, सुशील असेल, साधी असेल, तुम्हाला समजून घेणारी असेल. पण अगोदर याचं निरीक्षण केलं आहे का? तुम्ही स्वतः तसे आहात का? तुमच्यामध्ये त्या क्वालिटी आहेत का? तुम्हाला ते जमणार आहे का? जर तुमच्या मनातील उत्तर नाही असेल तर प्लीज चुकूनही लग्न करायच्या भानगडीत पडू नका. अगोदर तर तुमचं विजन क्लिअर करा, तुम्हाला काय व्हायचं आहे आयुष्यामध्ये बघा, त्याकडे लक्ष द्या. खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. तुमच्या आईवडिलांनी देखील तुम्हाला कुठलाही विचार न करता जन्म दिला आहे आणि तुम्हीही समोर चालून जर तेच कराल तर पुढची पिढी देखील वायाच जाणार आहे. ती काहीच करू शकणार नाही, कारण तुम्हीच काही केलं नाही आयुष्यात. जर तुम्ही अनसेटल असाल तर तुम्ही कधीच सुखी राहू शकत नाही. तुम्हाला खूप गरज आहे स्वतःला हा चांगलं घडवण्याची, स्वतःला सेटल करण्याची, स्वतःला आनंदी ठेवण्याची, स्वतःला खुश करण्याची. आणि जर का तुम्ही याकडे दुर्लक्ष करत असाल तर तुमच्यापेक्षा मूर्ख आणखी कोणीच नाही आहे. घरचे म्हणतात की तुझं वय झालं आहे, लग्न करून टाक, तू सेटल होऊन जाशील. मुळात सेटल होणे ही कन्सेप्टच वेगळी आहे. लग्न करणे, मूल करणे म्हणजे सेटल होणे नाही. तर तुमचं विजन काय आहे, तुम्ही आयुष्याकडे कशा पद्धतीने पाहता, ते तुमचं विजन असलं पाहिजे, ते तुमचं गोल असलं पाहिजे. तुम्ही जर का त्या बाबतीत क्लिअर नसाल आणि घरच्यांचं ऐकून जर तुम्ही लग्न कराल आणि घरच्यांचं ऐकून जर मूल जन्माला घालणार तर तुम्ही तर दुःखी आहात, ज्या व्यक्तीला तुम्ही आणणार ती व्यक्तीही तुमच्यामुळे दुःखीच होणार आणि त्यातल्या त्यात तिसरं मूल म्हणजे तिघेही दुःखी. अशा पद्धतीने तुम्ही एक कुटुंब, एक दुःखी कुटुंब जन्माला घालाल. तुम्ही बघितलं असेल की रावण देखील कुणासाठी तरी पूजनीय होता. बरेचसे लोक काय करतात, या व्यक्तीमध्ये अशी क्वालिटी पाहिजे, ही व्यक्ती अशी असली पाहिजे, ही व्यक्ती तशी असली पाहिजे. पण तुमच्यामध्ये ती क्वालिटी आहे का? तुम्ही इतरांना चांगलं समजून घेता का? तुम्ही कुणाची तरी बाजू घेता का? तुमचा दृष्टिकोन इतरांकडे पाहण्याचा कसा आहे याकडे तुम्ही दुर्लक्ष करता. तुम्हाला वाटतं की समोरच्या व्यक्तीने मला समजलं पाहिजे, पण तुम्ही स्वतःच त्या व्यक्तीला समजून घेता का? हे बघा, युनिव्हर्स तुम्हाला तेच देतं जे तुम्ही स्वतः आहात. जर का तुम्ही स्वतः आनंदी नसाल, तुम्ही स्वतः एक चांगली व्यक्ती नसाल तर युनिव्हर्स देखील तुम्हाला तुमच्यासारखीच व्यक्ती देणार. त्यामुळे जर तुम्हाला काहीतरी चांगलं पाहिजे असेल तर अगोदर स्वतःला तसं घडवा की ते इतरांना चांगलं वाटेल.